हा तुटायला आलेला ह्याचे उद्या जर इकडे ऍक्सिडेंट झालं तर ह्याच्यासाठी कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेब ह्या दोघांनाही जेलमध्ये टाका असं माझं मत आहे. आज ह्या ब्रिजची अवस्था काय बघा, म्हणजे कलेक्टरना सांगूनही आणि कमिशनरला सांगून पण ह्याच्यावर कारवाई होत नसेल तर मग आम्ही काय करायचं?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दीड वर्षापूर्वी टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आपण एक बातमी दाखवली होती. पालघरचे कलेक्टर यांनी Vasai Virar शहराचा दौरा केला होता. याचा प्रमुख कारण काय, तर गेल्या कित्येक वर्षापासून Agri sena स्थानिक भूमिपुत्रांसाठी लढते आणि त्या दौऱ्यामध्ये कुठेतरी सुरक्षा स्मार्ट सिटीचा जो पूल, हा पूल अतिशय गाजला होता, कारण आतापर्यंत हा पूल कोणी बनवलेला आहे हे कोणच सांगू शकत नाही. असं असताना आता सध्या तो पूल धोकादायक अवस्थेत आहे आणि kailash patil यांनी केलेलं भाकीत कुठेतरी खरं होताना दिसतंय. जाणून घ्या आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष kailash patil काका आहेत. काका, तुम्हाला बघून जे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्या कपाळाला घाम फुटतो, परंतु ते सुधारायचं नाव घेत नाही. आता ज्या पुलाच्या बाबतीत तुम्ही बोलत होतात तो पूल आता धोकादायक अवस्थेत आहे, काय भूमिका असणार आगरी सेनेची?
नमस्कार, मी माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय कमिशनर साहेबांना ऑलरेडी कळवलेलं आहे. आणि दोन आजपर्यंत आपण ऐकलं असेल की अनऑथराइज बिल्डिंग, अनऑथराइज ब्रिज आपण ऐकलं होते. दोन अनऑथराइज ब्रिज आहेत वसईमध्ये जे Suraksha स्मार्ट सिटीला जॉईन होतात. मँग्रोव्ह तीन किलोमीटर तोडून नालाचं डायव्हर्जन डायव्हर्शन करून दोन ते अडीच किलोमीटर नालाचं डायव्हर्शन करून जे विरार नाला वसई गाव पाण्याखाली बुडण्यामध्ये one of the main reason आहे. त्या ब्रिजची आजची परिस्थिती बघा काय. त्या ब्रिजच्या इकडे हे कोणीतरी बोर्ड लावलेले आहेत आणि हे ब्रिज हा तुटायला आलेला ह्याचे उद्या जर इकडे ऍक्सिडेंट झालं तर ह्याच्यासाठी कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेब ह्या दोघांनाही जेलमध्ये टाका असं माझं मत आहे. आज ह्या ब्रिजची अवस्था काय बघा, म्हणजे कलेक्टरना सांगूनही आणि कमिशनरला सांगून पण ह्याच्यावर कारवाई होत नसेल तर मग आम्ही काय करायचं? आणि जर उद्या इकडे ऍक्सिडेंट झाले, ह्या ब्रिजची बघा, ब्रिज बघ दिसतोय, याच्यात क्लिअर कट ब्रिज खालून तुटलेला आहे आणि उद्या होऊन तिकडे तिकडे जीवितहानी झाली, ह्याची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी माननीय कलेक्टर साहेब आणि Vasai Virar महानगरपालिकेचे कमिशनर ह्यांच्यावर राहील असं मला वाटतंय. आणि त्याच्यात त्यांनी लवकरात लवकर ह्याच्यात ऍक्शन घेऊन तो ब्रिज तोडावा, दोन्ही ब्रिज आहेत अनऑथराइज ते तोडावे असं मी महानगरपालिकेच्या कमिशनरना हात जोडून सांगतोय. नमस्कार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आगरी सेनेने त्यांची भूमिका आपल्या समोर ठेवलेली आहे. असं असताना एखादी दुर्घटना झाल्याच्या नंतरच प्रशासन का जागा होते? वारंवार सांगून देखील ब्रिजवरती त्या ठिकाणी कोणीतरी असे बोर्ड लिहिलेले आहेत की हा ब्रिज जो आहे तो धोकादायक अवस्थेत आहे. मग तो लिहिणारा माणूस कोण, कोणती कंपनी, ब्रिज बांधला कोणी, प्रत्येक प्रश्न आहे, परंतु उत्तर प्रशासनाकडे नाही. असं असताना येणाऱ्या काळात Agri sena याच्यावरती काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. या सर्व विषयी आपली भूमिका काय आहे, आपलं मत काय, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.